तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या त्र्यंबकेश्वर इथल्या महादेव मंदिर सर्वसामान्यांसाठी बंद ठेवण्यात आलेलं आहे. मंदिर जरी बंद असलं तरी न्यूज एटीन लोकमतच्या दर्शकांसाठी खास महादेवाच्या या पिंडीचं आणि गर्भगृहाचं दर्शन.
बारा ज्योतिर्लिंगातील आद्य ज्योतिर्लिंग म्हणून खरं तर याची विश्वात ओळख आहे. त्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला आपण आता आहोत. प्रचंड मोठी गर्दी दरवर्षी महाशिवरात्री निमित्त असते, पण यंदा मात्र कोरोना पार्श्वभूमीवर महाशिवरात्रीला इथलं सगळंच दर्शन बंद करण्यात आलंय. न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून आपण सगळ्या प्रेक्षकांना दाखवूया की नेमकं या जागेचं महत्त्व काय, महात्म्य काय आणि ते गर्भगृह काय आहे. हेच आहे ते गर्भगृह भगवान श्री शंकराचं, की ज्या ठिकाणी त्यांची एक आद्य पिंड मानली जाते. आपल्याला माहिती आहे की दहाव्या शतकामध्ये शिलाहार राजा झंज यानं खरं तर या मंदिराची निर्मिती केली. भीमा नदीपासून ते गोदावरीपर्यंत बारा शिवालय शिलाहार राजा झंज याने स्थापन केले होते. आता आपण एकविसाव्या शतकात आहोत. तब्बल अकरा शतकं उलटली तरी हे मंदिर अव्याहतपणे आजही तसंच आहे. सतराशे पंचावन्न साली नानासाहेब पेशवे यांनी खरं तर या मंदिराचा जीर्णोद्धार केला. सतराशे शहाऐंशी पर्यंत हा जीर्णोद्धार सुरू होता. हेमाडपंथी पद्धतीनं अप्रतिम कलाकुसर असलेल्या या मंदिराच्या माध्यमातून एक पूर्णपणे एक वेगळं अफाट अद्वितीय असं एक मंदिर उभारलं गेलं. आपल्याला माहिती आहे की आपण बघतोय की याच ठिकाणी प्रचंड मोठा पाऊस पडत असतो. त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी हे खरं तर नाशिक जिल्ह्यातले दोन असे तालुके आहेत की ज्या ठिकाणी प्रचंड पाऊस पडत असतो. पण कितीही पाऊस पडला तरी या मंदिराच्या गर्भगृहात किंवा मंदिराच्या परिसरामध्ये कधीही पाण्याचं तळ साचलं नाही. या स्थापत्यशास्त्राची ही उत्कृष्ट परिणिती आपल्याला नक्कीच म्हणता येईल. हेमाडपंथी पद्धतीनं हे बांधलेलं मंदिर आज दोनशे पस्तीस वर्ष जीर्णोद्धारानंतर अखंड तसंच उभं आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे की ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी असलेलं हे मंदिर भीमा नदीपासून ते गोदावरीपर्यंत वेगवेगळ्या बारा संगमांवर बांधलेल्या बारा शिवालयातलं हे आद्य ज्योतिर्लिंग. अप्रतिम कलाकुसर असलेला हा पूर्णपणे हा आपण बघतोय या मंदिराचा गाभारा ज्या पद्धतीनं तयार करण्यात आला की काळ्या कातळामधून तयार करण्यात आलेलं हे मंदिर, हे शिवालय तब्बल अकरा शतक झाले तरी या पवित्र भूमीचं सारथ्य आजही करत आहे. आणि याच भूमीच्या माध्यमातून ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचं एकत्रित स्थान असलेलं एकमेव स्थान आद्य ज्योतिर्लिंग म्हणून त्र्यंबकेश्वरचं श्री शंकर अर्थात महादेव मंदिराची एक स्वतंत्र ओळख आहे.